तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज टोमॅटोचे भाव नेमकी काय आपण बघणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता चला जाऊया, बघूया. तर आलेलो आहे आपण, 6 ऑगस्ट आहे आज, मंगळवार आहे आणि गाड्यांची आवक मित्रांनो वाढताना दिसत तुम्ही बघू शकता. आणि आपण चालू करूया चक्री साहोपासून की कसे रेट जात आहे. भरपूर लिलाव झाला याचा आणि व्यापारी थोडीशी कमीच आहे म्हणता येईल चक्रीची, पण तरीही 571 रुपयांनी चांगली डिमांड आहे मित्रांनो. 571 रुपये रेट आणि चक्री साहो खाली झालेला आहे. बघू शकता आपण क्वालिटी. आणि आपण आता वळूया अंडाकृतीकडे. दुसरे सेगमेंटचे टोमॅटो 521 रुपयाने चांगला माल गेलेला बघू शकता यांचा. आणि जो 350 रुपये आहे हा त्यांच्या बदला मालाला भेटलेला आहे. तर 521 रुपये त्यांना ॲव्हरेज रेट चांगल्या मालाला भेटले. आणि परत एकदा चक्री आलेला होता. तर क्वालिटी बघू शकता मित्रांनो की जबरदस्त आहे, पहिल्या तोडातला माल आहे आणि क्वालिटी चांगली असल्यामुळे त्यांना 600 रुपयांनी हा माल खाली झालेला आहे, जो मी आता म्हणेल की टॉपचा आज रेट त्यांना भेटला चक्री साहोला. अजून आपण दुसऱ्या सेगमेंटमधले टोमॅटो बघूया. हे बघू शकता आपण. तर मित्रांनो, असे जे म्हणजे टोमॅटो तुम्हाला दिसत आहे त्यांना थोडे कमीच रेट भेटले, म्हणजे 481, 501पर्यंत गेलेले. हे बघा, परत बघू शकता आपण, यांचा एकच कॅरेट म्हणजे तो फक्त बदला मालाचा, बाकी त्यांचे 83 कॅरेट आलेले होते, एकदम चांगले गेलेले आहे. त्याला 521 रुपये रेट मिळालेले आहे मित्रांनो. ह्यालाही 521 रुपयेच रेट मिळाले. थोडेसे भाव करत जा व्यापारी आले की, आणि जे भाव होतात त्या भावाने व्यापारी माल खाली करतात. फक्त थोडंसं आपण आपल्या भावावर ठाम राहा. जो बदला माल आहे मित्रांनो तो 250-300 असाच गेलेला आहे. काही कॅरेट तुम्हाला बघू शकता बदला मालाचे. आणि जो चांगला आहे तो 550पर्यंत, 521पर्यंत आज गेलेला आहे चांगला माल. तर अशा प्रकारे बघू शकता आपण, हा पण 501 रुपये गेला मित्रांनो. तर अशा प्रकारे आज मार्केट चालू आहे. असं म्हणता नाही येणार की आवक वाढते तर मार्केट कमी झालेलं नाही मित्रांनो, स्थिर मार्केट आहे आणि चांगले भाव अजूनही मिळते. अंडाकृतीला चांगले रेट मिळते, साहोला चांगले रेट मिळते मित्रांनो अजूनही. आणि हळूहळू साहोचे व्यापारी आता वाढतील मार्केटला. 15 ऑगस्टनंतर खरी काय परिस्थिती मार्केटची ती कळेल आपल्याला, की तेव्हा अजून आवक वाढेल. हे बघू शकता, हा जो माल आहे मित्रांनो, असं म्हणता येईल की हा टॉपचा गेला. हा पण आज 581ने गेलेला आहे अंडाकृतीमधील माल बघू शकता आपण. तर अशा प्रकारे आज मित्रांनो मार्केट होतं. ॲव्हरेज सांगायला गेलं तर 600पर्यंत टॉपला गेलं. जे मीडियम मालाचं मार्केट सांगायला गेलं तर 450 ते 521, 550 पण गेलेलं आहे. तर चांगलं मार्केट आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला परत एक सांगू इच्छितो की आपले 2000 सबस्क्रायबर होते. तर जे शेतकरी चॅनल बघताय त्यांनी प्लीज फक्त व्हिडिओ न पाहता चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.